श्री स्वामी समर्थ. शिवमहापुराणानुसार संकष्टी चतुर्थीचे 15 तोडगे. 1. तुम्ही मानसिक तणावाने त्रस्त असाल तर चतुर्थीला पूजेच्या वेळी गणपतीला शमीची पाने अर्पण करावे. असे केल्याने तुमचे दुःख दूर होण्यास मदत होईल. 2. आजच्या दिवशी उपवास करणं आरोग्यासाठी गरजेचं असतं. आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार दानधर्म करावा. चतुर्थीच्या दिवशी दुर्वा आणि हळदीच्या 11 गुंड्या पिवळ्या कपड्यात बांधून घरातील मंदिरात ठेवाव्यात. आता पुढील 10 दिवस अखंड पूजा करा. आता ही पोटली घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीत ठेवा. यातून पैसा येऊ लागतो. 3. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपतीसमोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र 11 वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवा. असे केल्याने आपला साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. 4. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पंचामृताने अभिषेक करावा. गणपती बाप्पाला सजून त्यांना वस्त्र, फुले, हार, सुपारी, जानवं इत्यादी अर्पण करावं. त्यांना लाडू अर्पण करा. हा उपाय केल्यानं भक्तांचे सर्व दुःख दूर होतात असं मानलं जातं. 5. व्यवसायासंबंधित समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पण करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान, बल प्राप्ती होईल. 6. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. 7. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेले महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. 8. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गं गणपतये नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धी वृद्धी होईल.
9. तुम्हाला जर कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा अडचणी निर्माण होत असतील तर बुधवारी कोणत्याही गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पाला लाल फूल, दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. दरम्यान गणपतीकडे कार्यात सफलता मिळावी अशी प्रार्थना करावी. हा उपाय केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होईल. 10. व्यवसाय किंवा करिअरमध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती होत नसेल तर तुम्ही बुधवारचे व्रत केले पाहिजे. बुधवारच्या व्रतासोबत बुध ग्रहाच्या बीज मंत्राचा देखील जप करावा. कुंडलीतील बुध मजबूत होताच तुम्हाला करिअरमध्ये यश मिळेल. 11. बुधवारी पैशाची बचत केली पाहिजे. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना या दिवशी लाभ होण्याची शक्यता असते. यामुळे बुधवारच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. तसेच या दिवशी पैशाची बचत केली पाहिजे. 12. आर्थिक आणि शारीरिक कष्टांपासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी दुर्गा मातेची पूजा केली पाहिजे. यासह गाईला हिरवा चारा खाऊ घालावा, तसेच मुगाचे दान करावे. 13. मनोकामना पूर्तीसाठी बुधवारी गणपती किंवा दुर्गा देवीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र जप करताना योग्य उच्चार करावा. 14. गणपती बाप्पाला शेंदूर प्रिय आहे. यामुळे बुधवारी पूजा करताना गणपतीला शेंदुराचा तिलक लावावा आणि स्वतः देखील कपाळावर तिलक लावावा. असे केल्याने तुमच्या आनंद आणि सौभाग्यात वृद्धी होईल. 15. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवू शकता. श्री स्वामी समर्थ.